अहो.
हां, बोला ना मॅडम.
बायको चांगली की बहीण?
बायकोची बहीण.
काय म्हणालात?
नाही नाही, म्हणजे मी म्हणालो की बायको आणि बहीण यांच्यामध्ये तुलना होणे शक्यच नाही. कसं असतं, लहानपणापासून आपण खेळत भांडत, रुसवे फुगवे, हेवे दावे करत, प्रेमळ भांडणं करत बहिणीसोबत लहानाचे मोठे होतो. नंतर बहीण लग्न होऊन दुसऱ्याच्या घरी जाते, म्हणून देव दुसऱ्या कोणाची तरी बहीण बायको म्हणून आपल्याकडे पाठवतो, आपल्या बहिणीची पोकळी भरून काढण्यासाठी. म्हणून बहीण आणि बायको यांच्यात तुलना करणं शक्यच नाही मॅडम, असं मी म्हणत होतो बघा.
बाई ग, माझा नवरा किती गुणाचा.
आणा ते चाकू इकडे आणा. कुठून असे चांगले चांगले वाक्य सुचले काय माहीत. नसता आज तर कोथळा निघणं फिक्सच होतं माझं. बच गए साला.